नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की जानकीने मात्र आता सारंगच्या तिकडे जाऊन खूप मोठी चूक केलेली असते. ऋषिकेशने तिला सांगितलेलं असतं की जानकी तू जाऊ नको, तरीसुद्धा आता जानकी ही नानांच्यासाठी धावून जाते, कारण सुमित्रा आईंचा कॉल आला आणि सुमित्राने सुद्धा सारंगवर विश्वास ठेवला म्हणून जानकीला तेथे अगदी माफी मागण्यासाठी बोलावून घेतलेलं असतं की तिला असं वाटतं की नक्की सारंगला आता त्याची चूक समजली आणि सारंगला आता त्याची चूक समजल्यानंतर तो जानकीची माफी मागेल आणि जानकी ही ऋषिकेशला समजावेल म्हणून आता सुमित्राने सुद्धा जानकीला खोटं बोलून घरी बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा आता सुमित्रालाही माहिती नसतं की ऐश्वर्या आणि सारंग किती पोहोचलेले आहे आणि ते कशासाठी काय करतील याचा मात्र तिला अनुभव नसतो. म्हणून आता जानकी घाईने येते आणि जानकीवर जेव्हा आता हे आरोप केले जातात तेव्हा आता ऋषिकेश तर भलता चिडलेला असतो. तेव्हा आता जानकी ऋषिकेशचा रुसवा कसा काढते त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ऐश्वर्या सारंगला आता व्हिडिओद्वारे कसा क्ल्यू आणून ती कशी पकडते हे आता या व्हिडिओमध्ये बघूयात. तेव्हा मित्रांनो, आता कारण आता ऐश्वर्याला वाटत असते की या अगोदर जानकी आणि सारंग यांचं नातं छान होतं, म्हणजे आता सारंगचं ऐकल्यानंतर जानकी नक्की येईल. तेव्हा आता ऐश्वर्याने सारंगसोबत सारंगचा प्यादा म्हणून वापर करून आता जानकीला इथे आणण्यासाठी प्रयत्न केलेला असतो आणि त्यात मात्र आता सुमित्रा आईला यामध्ये तिने त्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलेलं असतं. म्हणजे सुमित्रा आईचं जे काही आता सारंगचा प्लॅन आहे तो शेवटी ऐश्वर्याने सुमित्रावर आता वर्क केलेला असतो. तेव्हा आता लगेच जानकी घरी येते आणि घरी आल्यानंतर मात्र जानकीला ते पैसे तेथे दिसतात म्हणून जानकी आता ते पैसे घेते आणि उचलून त्यांना देते. परंतु आता मीडियासमोर जे काही सत्य आलेलं आहे तर ते ऐश्वर्याने अगदी खोटं म्हणून मीडियावाल्यांना दाखवलेलं असतं. ऐश्वर्याला हे माहिती नसतं की या अगोदर सार ऋषिकेश आणि जानकी या दोघांनी दोन पॉईंट मिळवलेले आहे, म्हणजे दोन गेम त्यांनी खेळून त्या स्पर्धेचे विनर ते बनलेले आहेत. तेव्हा मात्र आता स म्हणजे ऋषिकेश आणि जानकी या दोघांनी एकमेकांची साथ देत हे पॉईंट मिळवलेले असतात. म्हणून ऐश्वर्याला माहिती असतं की नक्की आता यांनी जर एकमेकांची साथ दिली तर मात्र हे नक्की जिंकू शकतात. परंतु आता या दोघांमध्ये फूट पाडण्यासाठी मात्र आता ते दोघात भांडण लावायचे, कारण जानकी तर आता ऋषिकेश दादांना सांगून इकडे नाही येऊ शकत आणि आता जे काही झाले तर त्यावरून त्या दोघांमध्ये वाद मात्र नक्की होतील असा आता ऐश्वर्याचा हेतू असतो. आणि जानकी किती खोटं वागते आणि स्पर्धा जिंकण्यासाठी तिने काय प्लॅन केले हे खोटे आरोप आता जानकीवरती जेव्हा करते आणि ऋषिकेश जानकी मात्र आता या स्पर्धेमध्ये जेव्हा एकमेकांच्या सोबत असतील तर नक्की ते स्पर्धा जिंकतील. परंतु यात जर आपण आता फूट पाडली तर नक्की आता ती स्पर्धा हरू शकतात, कारण या अगोदरची स्पर्धा त्यांनी एकीने जिंकली होती, परंतु यानंतरची स्पर्धेमध्ये मात्र ते दोघे एकीचे नसतात, म्हणून आता स्पर्धा नक्की हरू शकतात आणि आपण हा गेम जिंकू शकतो असे ऐश्वर्याचा आता प्लॅन असतो. तर आता लगेच जानकीला असं दोषी ठरवलं जातं, म्हणून जानकी आता रडतच घरी येते. परंतु जानकी आता काही हार मारणारी नसते. ती आता ऋषिकेश तिला इतका म्हणजे सुनावलेलं असतं की जानकी मी तुला सांगितलं होतं की तू तिकडे जाऊ नको. तेव्हा जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश हे बघा, अहो मी आईंच्या सांगण्यावरून तिकडे गेले होते, मला कुठे माहिती होतं की ऐश्वर्या हा सर्व प्लॅन करणार आहे. ऐश्वर्या माझ्याशी खोटं वागली आणि सारंगसुद्धा तुमच्याशी खोटं वागून हा गेम खेळण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु तरीसुद्धा मी आता आईंचा फोन आला म्हणून विश्वास ठेवला. तेव्हा सारंग आता असं वागला याची जानकीला खरंच लाज वाटत असते. सारंग भाऊजी असं काही कृत्य करतील म्हणून त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून सारंग भाऊजीसुद्धा इतके बदललेत म्हणून जानकीला आता धक्का बसलेलाच असतो. कारण या अगोदरसुद्धा सारंगने अनेक वेळा जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांचा अपमान केलेला आहे आणि आता ऋषिकेश दादा अगदी त्यांचा मोठा भाऊ असूनसुद्धा स्पर्धेमध्ये कोणतं नाटक त्यांनी केलं हे तर जानकीला माहिती असतं. तरीसुद्धा ऋषिकेश जानकीला म्हणतो की हे बघ जानकी, अगं सारंग कोणत्या थराला गेला हे तर तू पाहिले होते, मग ऐश्वर्या जे काही वागली मग त्यात काय फरक पडतो, तू सुद्धा तेच वागली, कारण तू तर माझ्याशी खोटं बोलली आणि तू तिकडे त्या ऐश्वर्या आणि सारंगच्या प्लॅनमध्ये अडकली. जर माझ्यावर ऐकलं असतं, माझ्यावर विश्वास ठेवला असता तर आज मात्र आता तुझ्यावर हे आरोप आले नसते आणि त्या ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये तू फसली नसती. जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, मी काही केलेलं नाही आणि जो काही ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी करण्याचा प्रयत्न केला आणि मला फसवण्याचा प्रयत्न केला तर मी त्याचा पूर्णपणे जो काही या रेकॉर्डर आहे ते क-, करून घेतलेला आहे. म्हणून जानकीने आपल्या मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड करून घेतलेले असते आणि सुमित्रा आईसुद्धा आता सर्वांना त्यांनी सांगितलेलं असतं की जानकी येथे माझ्या बोलावण्यावर आली होती, कारण सारंगला जे काही तो खोटं वागलं तर त्या खोट्या वागण्याचा त्याला पश्चाताप होत असतो होता, म्हणून तो जानकीची माफी मागायला आणि जानकी ऋषिकेशला नक्की समजावेल आणि भावाभावामधील जे काही हे वाद आहे ते मिटतील म्हणून मी त्यासाठी येथे, अ, जानकीला बोलावून घेतलं होतं. परंतु यात या सारंग आणि ऐश्वर्या दोघांचा काय प्लॅन होता हे मला माहिती नव्हतं, म्हणून आता सुमित्रासुद्धा ही जानकीच्या बाजूने बोलते. तेव्हा आता जानकी तर यातून सुटते आणि आता स्पर्धे खेळायला दुसऱ्या दिवशी आता जानकीला ऋषिकेशची काही साथ नसते, कारण ऋषिकेश आता खूप असा चिडलेला असतो. तेव्हा जानकी विचार करते की ऋषिकेशला काही झालं तरी आता मात्र शांत करावे लागेल आणि जर उद्याच्या गेममध्ये ऋषिकेश मात्र आता इतके रागात असले तर मग आता गेम कसा खेळायचा.
म्हणून जानकीला टेन्शन येते. जानकी आता ऋषिकेशचा रुसवा काढण्यासाठी काहीतरी असा प्लॅन करणार असते, पण त्या अगोदर मात्र ती आता सौमित्राला भेटते आणि झालेला सर्व प्रकार आता सौमित्राला माहिती होतो. सौमित्र घाईने आता जानकीकडे येतो आणि जानकीला विचारत असतो की वहिनी, अगं तुला काय गरज होती तिकडे येण्याची? अगं ती ऐश्वर्या आणि सारंग किती कोणत्या थराला जाऊ शकतील हे तर आपण ऋषिकेश दादा गेम खेळतानाच पाहिलं होतं. मग वहिनी तू विश्वास कशाला ठेवायचा? तेव्हा आता जानकी रडतच म्हणते की हे बघा सौमित्र भाऊजी, अहो मी आईंच्या बोलणं ऐकलं आणि त्यांच्या मनाचा आदर करण्यासाठी आणि नानांनी इतक्या घाईने मला कशाला बोलावलं असेल हे पाहण्यासाठी मी तिकडे गेले होते. मला कुठे माहिती की हे ऐश्वर्या आणि सारंग ह्या थराला जाऊ शकतात, परंतु सारंग भाऊजींनी जे काही कृत्य केले मी नाही सोडू शकत आणि ऐश्वर्याला सुद्धा त्यांचा जे काही पुरावा आहे तर तो भक्कम पुरावा या मोबाईलमध्ये आहे आणि तोच आता उद्या मी सर्वांसमोर दाखवेल. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की हे बघ जानकी वहिनी, तू टेन्शन घेऊ नको, तू असं काहीतरी कर की ऋषिकेश दादा उद्या गेममध्ये नक्की तुझ्या बाजूने येईल आणि तुला माफ करेल. तर आता ओवीने सुद्धा आता ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु ऋषिकेश काही ऐकायला तयारच नसतो. तेव्हा आता जानकी आणि सुमित्राचा प्लॅन होतो. जानकी म्हणते की ऋषिकेशने नाही ऐकलं तर सौमित्र भाऊजी माझ्याकडे एक प्लॅन आहे. तर सौमित्र विचारतो की काय जानकी वहिनी, कोणता प्लॅन आहे? तेव्हा आता जानकी म्हणत असते की हे बघा सौमित्र भाऊजी, जर उद्या ऋषिकेश माझ्या बरोबर नसतील आणि ते जर माझ्यासोबत नसून हा गेम खेळण्यासाठी इतक्या ते म्हणजे मनाने मनस्थितीने अगदी खचून गेलेले आहे, पण त्यासाठी आता मी जे काही अगदी खाली पडण्याचं नाटक करणार आहे त्यामुळे ऋषिकेश नक्कीच माझ्यासाठी धावत येतील आणि मला वाचवतील. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हो वहिनी, हे तर आता चांगलंच आहे, तरच आता ऋषिकेश अगदी तुझ्यासाठी धावून येत असतो, येईनच, म्हणून तू हाच प्लॅन कर. तेव्हा आता त्या दोघांचं ठरलेलं असतं आणि आता काही झालं तरी उद्याची स्पर्धा आपल्याला जिंकायची असं त्यांनी ठरवलेलं असतं. तेव्हा आता जो व्हिडिओ आहे तर तो लगेच जानकी ही आता सारंगला त्याचा जाब विचारण्यासाठी जाणारच असते आणि त्या व्हिडिओद्वारे आता ती सर्वांसमोर हे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचं सत्य आणणार असते. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी गेम सुरू होतो. गेम खेळताना मात्र ऋषिकेश पूर्णपणे जानकीशी बोलायला तयार नसतो. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश हे बघा, जर आपल्यात एकी नसेल तर अवघड होईल. तरीसुद्धा ऋषिकेश जानकीसोबत बोलत नसतो. तर आता गेम गेमला सुरुवात होते आणि गेमला सुरुवात झाल्यानंतर मात्र आता ऋषिकेशचं तोंड हे अगदी जानकीकडे नसतं, तो जानकीकडे कोणत्याही बोलण्याकडे लक्ष देत नाही. आणि आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग हे दोघं पाहतात तेव्हा त्या दोघांना आनंद होतो की नक्की आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांमध्ये एकी काही दिसत नाही, त्यांचं अजून भांडण काही मिटलेलं नाही आणि त्याच गोष्टीचा फायदा आपल्याला घ्यायचा असं ऐश्वर्याने सारंगला समजावलेलं असतं. कारण या दोघांमध्ये आपण भांडण का लावले हे तर आपल्याला माहिती आहे, म्हणून आज काही करून हा प्लॅन आपल्याला जिंकायचा. परंतु आता चतुर जानकीने एक प्लॅन केलेला असतो. ऋषिकेश ऐकायला तयार नाही म्हणून आपल्या हातातील बादली ही जोरात तिचा पाय घसरला म्हणून लगेच बादली ही तेथे पडते आणि पाणी सांडलेलं न म्हणजे आहे हे पाहताच ऋषिकेश आता जानकीला काहीतरी झालेलं आहे म्हणून नक्की लगेच तिच्यासाठी धावत येतो आणि तिला धरतो. तेव्हा आता जानकीला खूप आनंद होतो. जानकी म्हणते की ऋषिकेश आता हीच संधी आहे आपल्याला एक होण्याची, आपले जे काही मतभेद आहे ते बाजूला ठेवा, परंतु आत्ता शेतकऱ्यांसाठी आपल्याला ही स्पर्धा जिंकायची आहे. एकमेव आपलं ध्येय काय आहे तर मुळशी गावातील शेतकऱ्यांना न्याय द्यायचा. सारंग आणि ऐश्वर्या या दोघांना या स्पर्धेत जर आपण जिंकून दिलं तर मात्र आपले सर्व काही हातातील आहे आलेले ते सर्व जाईल. त्यामुळे ऋषिकेश आत्ता राग बाजूला ठेवा, जे काही राग आहे तो नंतर काढा. आणि त्याच वेळेस आता तो जानकीच्या हातात हात देतो आणि जोमाने मात्र आता ही स्पर्धा खेळायला तयार होतो. तेव्हा आता सर्वात अगोदर इतके मागे असून सुद्धा मात्र जानकी ऋषिकेश या दोघांनी आपले हे पाण्याचे टँक भरलेले असतात आणि ह्या स्पर्धेचे विनर मात्र आपले जानकी आणि ऋषिकेश बनलेले असतात. आणि अवंतिका आणि सौमित्र या दोघांचं सुद्धा जानकी आणि ऋषिकेश यांच्या मागे नंबर येतो. तेव्हा आता सर्वांना खूप असा आनंद होतो. ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचा इतका जळफळाट होतो, इतके प्लॅन करून सुद्धा आपले प्लॅन फसले जातात. म्हणजे या दोघांमध्ये किती एकी आहे, आपण इतके प्लॅन करून त्या दोघातील एकी तोडण्याचा तरी प्रयत्न केला तरीसुद्धा ऐन वेळेस यांनी बाजी मारली आणि ही स्पर्धा जिंकली. म्हणून आता ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो आणि रागाने ती तिथून जेव्हा जायला निघते तेव्हा आता जे म्हणजे ऐश्वर्याने कमिटीमधील मीडियावाल्यांचा एक माणूस आहे तो आता ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना अगोदर कोणता गेम आहे हे सांगत होता. तर जानकीने मात्र आता त्यातून सत्यवधून सर्वांसमोर मात्र आता हे सारंग आणि ऐश्वर्याचे सत्य आणलेले असते की या दोघांनी मात्र स्पर्धेमध्ये अगदी काय करण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्यावर आरोप करून दुसऱ्याला कसं गुंतवण्याचा प्रयत्न केला हा व्हिडिओ मात्र आता सर्वांसमोर तिने दाखवलेला असतो. आणि एक वाघीण बनून आता ऐश्वर्यावर डरकाळी फोडलेली असते, कारण अगं तू कितीही प्रयत्न कर, अगं खोटं वागून जर जिंकण्याचा प्रयत्न केला तर ऐश्वर्या तू कधीही जिंकणार नाही, परंतु त्याच सत्याने आणि प्रयत्नाने जर तू प्रयत्न केले असते तर आज मात्र तू जिंकली असती. आणि सारंग भाऊजी तुमच्याकडून मला मात्र ही अपेक्षा नव्हती, कारण या ऐश्वर्याचं ऐकून तुम्ही ह्या थराला जाऊ शकतात.
कसे मला वाटलं नव्हतं, परंतु आज मात्र तुम्ही कोणत्या लायकीचे आहे आणि ऐश्वर्याच्या अगदी पायावर पाय ठेवून तुम्ही वागलात हे मात्र काही आता तुम्हाला माफ करणार नाही. त्यामुळे आता तुमच्या चुकीची शिक्षाही तुम्हाला मिळणारच. आता जे काही हातात होतं ते सुद्धा गेलं. ऋषिकेश म्हणत असतो की सारंग, अरे मी तुला एकदा चॅलेंज केलं होतं की कंपनी नाही आणि जे काही मी स्वतः कमवलेलं वैभव नाही ते माझ्याकडे घेतलं तर नावाचा ऋषिकेश रणदिवे नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा आता सारंग आणि ऐश्वर्या यांचा खूप असा जळफळाट होतो, नक्की काय करू, कुणाला तोंड दाखवू किंवा नको दाखवू अशी त्यांची गत होती. आणि शेवटी पंचवीस लाखाचं बक्षीस मिळून आपले जानकी आणि ऋषिकेश हे मुळशी गावाचे विनर बनलेले असतात. आणि आता त्यांची जी काही कंपनी आहे तर मीडिया सर्व त्यांच्या कंपनीचा भरभराट करून अगदी जोमाने त्यांना साथ देणार असतात. आणि आता शेतकऱ्यांसाठी जानकी ऋषिकेशने अगदी ही स्पर्धेची बाजी मारून आपल्या शेतकऱ्यांना न्याय दिलेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.